नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या रविवार स्पेशल एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आता मित्रांनो, आपल्या सर्वांसमोर खूप मोठा असा ट्विस्ट येणार आहे. म्हणजे आता आपण पाहत आहोत की सायली आणि अर्जुन हे दोघेही त्या लॉकेटचा अर्धा तुकडा नेमकं कुठे हे शोधतायत, पण मात्र त्यांना अजून देखील लॉकेटचा अर्धा तुकडा कुठे हे सापडलेलं नाही आहे. त्यांनी दोघांनी बरीच शोधाशोध केली, पण मात्र तरीसुद्धा त्यांना त्या लॉकेटचा तुकडा कुठे हे सापडलं नाही. पण मात्र मित्रांनो, आता आपल्यासमोर खूप भयानक असा मोठा खुलासा होणार आहे. आता त्या तुटलेल्या पेंडंटचा तुकडा दुसरा तिसरा कोणी नसून तर साक्षीच्या गळ्यातल्या लॉकेटमध्ये. आणि हीच गोष्ट जेव्हा सायली अर्जुनला कळते तेव्हा अर्जुन आणि सायली दोघे खूप मोठा कोर्टामध्ये धमाका करतात. आणि मग नेमकं काय झालं, कसं झालं हेच आपल्याला आता या व्हिडिओमधनं जाणून घ्यायचं आहे. मग त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जेव्हा मग असंच कोर्टामध्ये सांगितलं जातं, दोन वर्षापासनं चाललेली केस आहे, तिचा खुलासा आत्ताच्या आत्ता व्हायला पाहिजे. म्हणजे दामिनी असं जज साहेबांना पटवून देते की ही केस दोन वर्षापासनं रखडत चालली आहे आणि प्रत्येकालाच या केसचा निकाल नेमकं काय लागणार ह्याची उत्सुकता आहे. आणि अर्जुन सुभेदार या केसचा निकाल लांबवत आहेत, कारण या केसचे दोषी मधुभाऊ आहेत आणि त्यांना मधुभाऊंना जेलमध्ये नाही पाठवायचं म्हणूनच हे सगळं अर्जुन करतोय. म्हणजे दामिनी सगळा ब्लेम अर्जुनवरती टाकून देते, जेणेकरून आता अर्जुनला सुद्धा पुढे काही बोलता येत नाही, कारण खरंच दोन वर्षापासून ही केस चालली आहे आणि या केसचा निकाल लवकरात लवकर लागायला पाहिजे. दामिनीने असं कोर्टासमोर उघड केल्यानंतर मग आता इथे कोर्टसुद्धा असा निर्णय घेतात की तीस दिवसाच्या आतमध्ये अर्जुन सुभेदार यांना काय हालचाल करता येईल तेवढी त्यांनी करावी आणि तीस दिवसाच्या आतमध्ये याचा निकाल जाहीर करावा. आता कोर्टाने असा निर्णय घेतला हे पाहता सायली अर्जुन दोघेही घाबरून गेलेले असतात. आता नेमकं अर्जुनला काय करावं हेही कळत नाही आणि सायलीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तसंच मग याचा आनंद साक्षी, प्रिया, महिपत यांना सर्वांनाच झालेला असतो. ते आता सगळेही आनंदाने उड्या मारत असतात की आता अर्जुनच्या हाती तर काहीच नाही आहे म्हटल्यानंतर या केसचा निकाल आमच्याच बाजूने लागणार. आणि असं म्हटल्यानंतर साक्षीला खूप आनंद होत असतो. सायली तर खूप घाबरून गेलेली असते. आणि मग याच ओघामध्ये सायलीचं लक्ष साक्षीच्या गळ्याकडे जातं आणि साक्षीच्या गळ्यामध्ये असलेल्या लॉकेटकडे सायलीचं लक्ष जातं आणि त्याच्यामध्ये अर्धा पेंडन असतं की की जे पेंडन तुटलेलं आहे आणि त्याचा अर्धा तुकडा अर्जुनकडे. म्हटल्यानंतर आता इथे सायलीला तर कन्फर्म झालेलं असतं की ह्या पेंडनचा तुकडा साक्षीचाच आहे. आणि म्हटल्यानंतर हा आश्रमामध्ये सापडला आणि साक्षी आश्रमामध्ये गेली होती. हेच आता सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही मोठं क्लू मिळालेलं असतं आणि याचाच अर्जुन आता कोर्टामध्ये उपयोग करणार आणि जशाच तसं म्हणजे तिथल्या तिथे साबित करणार की तिथे आश्रमामध्ये साक्षी गेली होती आणि आणि त्या अर्ध्या पेंडनचा तुकडा हा साक्षीचाच आहे. अर्जुनने आता ही गोष्ट तर सिद्ध केलेलीच असते. मग आता पुढे नेमकं काय होणार? जेव्हा कोर्टामध्ये हिअरिंग सुरू असते, अर्जुनच्या हातामध्ये मोठा क्लू तर लागलेलाच आहे आणि तेव्हाच मग अर्जुन साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परमिशन मागतो.
साक्षी आता विटनेस बॉक्समध्ये येते आणि मग पुढे अर्जुन तिला विचारतो की तुमच्या गळ्यामध्ये एक लॉकेट आहे आणि मग मी तुम्हाला जे काही विचारतोय त्या सर्व प्रश्नांची तुम्ही खरी खरी उत्तरं द्यायची. मग आता इथे साक्षीसुद्धा हो बोलते, पण मात्र अर्जुनने जसं की साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवलेलं असतं तेव्हाच साक्षीला ही गोष्ट कळून चुकलेली असते की नक्कीच अर्जुन आता इथे काहीतरी डाव पलटवणार आणि साक्षीला बरोबर अडकवणार, म्हणून जराशी साक्षी घाबरलेलीच असते. आणि मग अर्जुन म्हणतो तुमच्या गळ्यामध्ये असलेलं ते पेंडंट दाखवा. मग आता ते पेंडंट तर अर्धं तुटलेलं आहे. मग हेच अर्जुन विचारतो की हे अर्धं पेंडंट नेमकं कसं काय तुटलं. मग साक्षीला तर हे आठवत नसतं की नेमकं ते अर्धं पेंडंट कसं काय तुटलेलं आहे. मग साक्षीसुद्धा जरा विचारांमध्ये पडते आणि मग सांगू लागते की नाही, मला नाही माहिती की ते पेंडंट कसं तुटलं. पण मात्र अर्जुन पुढे बोलतो की मला माहिती आहे की ते पेंडंट कसं तुटलं आणि त्या पेंडंटचा अर्धा तुकडा कुठे. अर्जुन आता कोर्टामध्ये त्या पेंडंटचा अर्धा तुकडा दाखवतो आणि मग आता तिथल्या तिथेच आता सर्वांना सांगू लागतो की हे जे पेंडंट आहे त्याचा अर्धा तुकडा आम्हाला आश्रमामध्ये सापडला आणि इथल्या इथे सुद्धा मी पुरावा सादर करतो की साक्षी शिकरे यांच्या गळ्यामध्ये जे लॉकेट आहे त्या लॉकेटमध्ये असलेल्या पेंडंटचा देखील अर्धा तुकडा तुटलाय आणि तो अर्धा तुकडा इथे माझ्याकडे म्हणल्यानंतर हे पेंडंट मला आश्रमामध्ये सापडलं. म्हणजे ते पेंडंट आश्रमामध्ये सापडलं याचा अर्थ असा की साक्षी शिकरे या आश्रमामध्ये गेल्या होत्या आणि त्यांचा आश्रमामध्ये जाण्याचा नेमकं संबंध काय. मग आता इथे साक्षीसुद्धा खूप घाबरते, दामिनीलासुद्धा घाम फुटतो. पुढे मग आता त्यांनासुद्धा काय करावं काहीही कळत नसतं. पण मात्र जजसाहेबांना ही गोष्ट नक्कीच कळते की साक्षी शिकरे या आश्रमामध्ये गेल्या होत्या. मग पुढे अर्जुन असा प्रश्न विचारतो की मग बोला खरं, तुम्ही आश्रमामध्ये गेल्या कशाला होत्या. साक्षी तर खूप घाबरून गेलेली असते. अर्जुनने तर तिला तिथल्या तिथे रंगेहात पकडलेलं असतं आणि नेमकं तेथे काय उत्तर द्यावं हे साक्षीला काहीच कळत नसतं. मग पुढे आता गोंधळलेली साक्षी म्हणू लागते की नाही नाही, हा अर्जुन सुभेदार यांचा काहीतरी डाव आहे, त्यांनीच माझ्या लॉकेटमधलं अर्धं पेंडंट तोडून घेतलं आणि आता इथे कोर्टामध्ये सादर केलं. पण मात्र आता इथे चैतन्यसुद्धा एक मोठा साक्षीदार असतो आणि चैतन्यसुद्धा त्याचे पुरावे सादर करतो. मग साक्षीची तर बोलतीच बंद झालेली असते. दामिनीसुद्धा तिच्या पद्धतीने साक्षीला सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र त्याचा इथे काहीही फायदा होत नसतो. दामिनी इथे सुद्धा अर्जुनची लायकीच काढत असते, पण मात्र इथे सुद्धा अर्जुन दामिनीला भारीच पडत असतो आणि दामिनी जे काय बोलतीये त्याच्यावरती मात करत असतो. आणि मग आता सर्वांना खरं पटावं म्हणून एक अर्जुन साक्षीदार म्हणून इन्स्पेक्टर साहेबांना बोलवतो आणि मग आता इन्स्पेक्टर साहेबसुद्धा विटनेस बॉक्समध्ये येतात. अर्जुन त्यांना विचारतो की जे काही खरं खरं आहे ना ते बोला, म्हणजेच की हा पेंडंटचा तुकडा तुम्हाला नेमकं कसा सापडला. मग पुढे आता इन्स्पेक्टर साहेब सांगू लागतात की हे सगळं खरं आहे, ह्या पेंडंटचा अर्धा तुकडा आम्हाला वात्सल्य आश्रमामध्ये इन्व्हेस्टिगेशन करताना सापडला. एवढे सगळे पुरावे अर्जुनने सादर केल्यानंतर जज साहेबांनासुद्धा आता काहीही बोलता येत नाही आणि सगळे फासे साक्षीच्या विरोधामध्ये असल्यामुळे साक्षीने तर डोक्याला हातच लावून घेतलेला असतो. पण मात्र सायली अर्जुन दोघेही खूप खुश असतात त्यांना आता फायनली असं वाटत असतं की केसचा निकाल त्यांच्या बाजूने लागणार. आता अर्जुनने इथेच बाजी पलटवलेली असते. आता मग जज साहेब असा निर्णय देतात की अर्जुन सुभेदार यांनी जे काही सादर केलं आहे त्याच्यासाठी नेमकं दामिनी वकिलांना काय ॲक्शन घ्यायचे याच्यासाठी त्यांना थोडे दिवस देण्यात येते. पण मात्र साक्षी, महिपत, प्रिया हे सगळेच खूप घाबरून गेलेले असतात, सगळेच खूप बिथरलेले असतात की नेमकं आता पुढे काय ॲक्शन घ्यावी. पण मात्र मधुभाऊ, सायली, चैतन्य, अर्जुन हे सगळेच खूप खुश असतात. मग आता मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे आपल्याला पुढील भागामध्ये कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.